सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ह्रदयांगण या एपिसोडमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा. आपण नवीन गझलेने भेटूया. या धम्म बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा घेऊन जगातील संपूर्ण दुःखितांना दुःखमुक्त करण्याचा प्रयत्न केला आणि या भूमीवर आपण एकत्र येतो, दीक्षाभूमीवर एकत्र येतो, त्यावेळेस अनेक आनंदाचा उत्साह असतो. दीक्षाभूमीच्या मातीला वंदन करण्यासाठी मी आपल्याला एक गझल ऐकवतो. गझलेला शीर्षक आहे धम्मदीक्षा. ऐका. बहुजनांचे हित झाली बा भीमाची धम्मदीक्षा. बहुजनांचे हित झाली बा भीमाची धम्मदीक्षा. माणसांसाठीच घ्यावी माणसांची धम्मदीक्षा. बहुजनांचे हित झाली बा भीमाची धम्मदीक्षा. या चला दीक्षाभूमीला बोधिवृक्षाला बघाया. या चला दीक्षाभूमीला बोधिवृक्षाला बघाया. धम्मछाया शोधण्याला ज्ञानबाची धम्मदीक्षा. बहुजनांचे हित झाली बा भीमाची धम्मदीक्षा. पुस्तकांच्या उत्सवाने ज्ञान ऊर्जा मिळत आहे. पुस्तकांच्या उत्सवाने ज्ञान ऊर्जा मिळत आहे. मानवी अधिकार देतो संगराची धम्मदीक्षा. बहुजनांचे हित झाली बा भीमाची धम्मदीक्षा. या निळाईच्या दिशेला पंचशीलाच्या पताका. या निळाईच्या दिशेला पंचशीलाच्या पताका. दिवस सोन्याचेच उगवी पाकारांची धम्मदीक्षा. बहुजनांचे हित झाली बा भीमाची धम्मदीक्षा. संविधानाच्या युगाने बदलतो इतिहास देशा. संविधानाच्या युगाने बदलतो इतिहास देशा. बुद्ध धम्माने मिळे जनसागराची धम्मदीक्षा. बहुजनांचे हित झाली बा भीमाची धम्मदीक्षा. माणसांसाठीच घ्यावी माणसांची धम्मदीक्षा. मित्रांनो, धम्मदीक्षा या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर याला सबस्क्राईब्स करा हीच आपल्याला मी नम्र विनंती करतो. मित्रांनो, कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं, कल्पनांचं पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम.